नमस्कार. आपल्या काश्मीरच्या pahalgamमध्ये बावीस एप्रिलला तो भयंकर हल्ला झाल्यानंतर सरकारच्या वतीने लगेचच नेहमीप्रमाणे हा पाकिस्तान पुरस्कृत हल्ला आहे आणि त्याला आपण म्हणजे सरकार जशास तसं उत्तर देईल वगैरे वगैरे सगळ्या आरोळ्या ठोकल्या गेल्या. अशा प्रकारचे मोठे दहशतवादी हल्ले झाल्यावरती ते कोणी केले नेमके हे काही देशातील तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणूस माणूस आपण ते शोधू शकत नाही. सरकारकडेच त्याबाबतची ते हल्लेखोर कोण आहेत, कुठून आले वगैरे ते सगळं शोधण्यासाठीची यंत्रणा उपलब्ध असते. परंतु तो हल्ला पाकिस्तानमधून आलेल्या दहशतवाद्यांनी केला असं आपलं सरकार एकदम ठाम शब्दांमध्ये आणि वारंवार सांगत असताना मग ते दहशतवादी भारत पाकिस्तानच्या सीमेपासून, बॉर्डरपासून भारताच्या हद्दीत आपल्या pahalgamपर्यंत तब्बल दीड दोनशे किलोमीटर आतपर्यंत कसे पोहोचले या प्रश्नाचं उत्तर आपल्या सरकारनं आजपर्यंत सुद्धा आपल्याला दिलेलं नाही. लक्षात घ्या, pahalgamचा हल्ला झाला तो सगळा जो भाग आहे, मी स्वतः जाऊन आलो त्या हल्ल्यानंतर, आपल्या सीमेपासून, भारत पाकिस्तानच्या सीमेपासून मुंबई पुणे किंवा मुंबई नाशिक या अंतरापेक्षा अधिक आहे. भारतीय हद्दीमध्ये अत्याधुनिक प्रकारची शस्त्रास्त्र हाती घेऊन इतकं मोठं अंतर ते दहशतवादी बिनधोकपणे कसं कापू शकले या प्रश्नाचं उत्तर आपल्या सरकारनं अजूनही आपल्याला दिलेलंच नाही आहे. पुलवामा हल्ल्यातील स्फोटकं, इतक्या मोठ्या प्रमाणातली स्फोटकं आर डी एक्स वगैरे कशी आणि कुठून आली, आपल्या सैन्याच्या त्या कॉन्व्हॉयपर्यंत स्फोटकांनी भरलेली ती जीप कशी काय पोचू शकली या प्रश्नांची उत्तरं जशी त्या हल्ल्याला आज सहा वर्ष जवळपास उलटून जाऊन देखील आपल्याला मिळालेली नाहीत, त्याचप्रमाणे या pahalgam हल्ल्यामधील दहशतवाद्यांच्या बाबतीतील संदिग्धता सुद्धा याच्या पुढच्या काळात सुद्धा भविष्यात दूर होईल असं सध्या तरी वाटत नाही. त्या पुलवामा हल्ल्यामधील सरकारी निष्क्रियता केंद्राकडून झालेली किंवा बेजबाबदारपणा ज्यांनी पुढे आणला ते जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांचं नुकतंच निधन झालं. हे भारतीय जनता पार्टीचे लोक इतके नालायक की ज्या सत्यपाल मलिक यांनी आयुष्यातली अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं नेतेपद भूषवलं, अनेक राज्यांचे ते राज्यपाल राहिले, त्यांच्या निधनानंतर त्यांच्या अंत्ययात्रेला सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून कोणीही गेलं नाही, त्यांना मानवंदना देणं वगैरे तर लांबच राहिलं. का तर त्यांनी पुलवामा हल्ल्यामागील षडयंत्र उघड करण्याचा प्रयत्न केला म्हणून, अमित शहा आणि नरेंद्र मोदींच्या कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह उभं करण्याचा त्यांनी प्रयत्न केला म्हणून. अरे पण तुम्ही हिंदू धर्माच्या संस्कृतीचे ठेकेदार समजता ना हे भारतीय जनता पार्टीवाले स्वतःला, पालनकर्ते समजता ना हिंदू धर्माचे स्वतःला, मग मरणांतानी वैराणी हे त्याच हिंदू धर्माचं एक प्रमुख तत्व आहे ना.
तुम्हाला सांगतो, धर्माचा फक्त स्वतःच्या आणि आपल्या पक्षाच्या राजकीय फायद्यासाठी वापर करून घेणारे हे लोक आहेत बस. बाकी धर्माची तत्व वगैरे या लोकांचं काहीही देणं घेणं अजिबात नाही. असो, विषय pahalgam हल्ल्याबाबतचा होता. आपल्या सरकारनेच अगदी ठासून ठासून हे सांगितलं की ते pahalgam हल्ल्यामधील दहशतवादी पाकिस्तानातून आलेले होते, पाकिस्तान पुरस्कृत होते. आणि मग काही दिवसांनी नरेंद्र मोदींचे आपल्या त्या प्रसिद्ध डायलॉग आले, खून और पाणी साथ साथ नहीं बह सकते वगैरे वगैरे, वेगवेगळ्या प्रसंगी. अगदी अलीकडे पंधरा ऑगस्टला देशाच्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून सुद्धा त्यांनी आपल्या त्याच वाक्यांची पुनरावृत्ती केली.
भारत का मत एकदम स्पष्ट है, टेरर और टॉक एक साथ नहीं हो सकते, टेरर और ट्रेड एक साथ नहीं चल सकते और पानी और खून भी एक साथ नहीं बह सकता। मेरे प्यारे देशवासियों, भारत ने तय कर लिया है, खून और पानी एक साथ नहीं बहेंगे।
आता प्रश्न असा पडतो, त्या pahalgamच्या हल्ल्यानंतर तुम्ही पाकिस्तानसोबतचा म्हणजे त्याला दुश्मन राष्ट्र घोषित करून सगळा व्यापार बंद करून टाकलात, सगळ्या बॉर्डर सील करून टाकल्या भारत पाकिस्तानमधल्या. इतकंच काय, अगदी त्यांच्या विमानांसाठी आपला अवकाशसुद्धा तुम्ही बंद करून टाकलं. सिंधू जलकरार मोडण्याच्या सगळ्या घोषणा वगैरे केल्या, ते बाबत बोलूच पुढे आपण. त्यानंतर नाईलाजाने घ्याव्या लागलेल्या संसदीय चर्चेच्या म्हणजे अधिवेशनाच्या दिवशीच त्या हल्लेखोरांना मारून टाकल्याचं वृत्त आलं. आपल्या अमित शहांच्या भाषेत काय ते ठोक दिया, देशाचा आपल्या गृहमंत्री आणि संसदेतली भाषा काय, ठोक दिया. आपल्यासारख्या सर्वसामान्य देशवासियांपुढे ते जे सांगतील ते मान्य करण्याखेरीज दुसरा कोणत्या पर्याय उपलब्ध असतो? कोणताच नसतो. नरेंद्र मोदी, अमित शाह सांगतायत ना ते दहशतवादी पाकिस्तानातून आलेले होते, मग आलेच असणार पाकिस्तानामधून. आता नरेंद्र मोदी आणि अमित शाह आपल्याला सांगतायत ना त्यांना ठोक दिया, मग टाकला असेल बुवा मारून. हल्ल्यानंतर तब्बल शंभर दिवस ते अतिरेकी किंवा दहशतवादी का सापडले नाहीत आणि लोकसभेच्या विशेष अधिवेशनाच्या दिवशीच ते कसे काय सापडले वगैरे अशा प्रकारच्या शंका आपण, तुम्ही, मी, आपण घ्यायच्या नसतात. सर्वसामान्य लोकांनी ते सांगतील ते मान्य करायचं असतं, अन्यथा मग आपण देशद्रोही ठरू शकतो हे लक्षात घ्यावं लागतं. कारण नरेंद्र मोदी आणि अमित शहांवरती शंका म्हणजे तुम्ही आपल्या सैन्य दलांवर शंका घेता असं चित्र त्यांचे तमाम अंधभक्त निर्माण करत असतात. खरं तर देश आणि सरकार हे दोन वेगळे भाग असतात. सरकारच्या कारभारावरती टीका करणं किंवा शंका घेणं म्हणजे देशाचा किंवा सैन्याचा अवमान अजिबातच नसतो. परंतु आपल्याकडे सरकार म्हणजेच देश, नरेंद्र मोदी अमित शहा म्हणजेच देश असं सगळं करून टाकण्यात आलेलं आहे मागच्या दहा बारा वर्षामध्ये. त्याला काय करणार? त्यातही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आपल्या सैन्याविषयी काहीही चुकीचं बोललेलं चालतं, त्यांना पूर्णपणे सूट आहे. आपण काहीही शंका घ्यायची नाही. आपल्याला, तुमच्या माझ्यासारख्याला, या सर्वसामान्य देशवासियांना ती सूट नाही. ते असो, परंतु पाकिस्तानवरती लादलेले सगळे निर्बंध, ऑपरेशन सिंदूर, मग त्या दहशतवाद्यांचा तथाकथित खात्मा वगैरे वगैरे, त्या सगळ्यामुळे त्या pahalgamच्या भीषण हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या आणि त्या हल्ल्यात जखमी झालेल्या आपल्या देशवासियांच्या कुटुंबियांना थोडं तरी निश्चितपणे बरं वाटलं असेल. आपला देश आणि आपलं सरकार या दुःखात आपल्या सोबत असल्याची भावना त्यांची वेदना कमी करण्यासाठी निश्चितपणे उपयुक्त ठरली असेल. आता आता कुठे ते सगळे लोक त्या प्रचंड दुःखातून आणि वेदनेतून काहीसं सावरत असतील, परंतु परंतु आता उद्या जेव्हा त्याच पाकिस्तानच्या संघासोबत आपला भारतीय संघ क्रिकेटची मॅच खेळण्यासाठी मैदानात उतरणार आहे, तेव्हा त्या सगळ्या pahalgamमध्ये मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या कुटुंबियांना काय वाटेल? करोडो भारतीय जेव्हा तो pahalgamचा हल्ला वगैरे सगळं विसरून जाऊन आणि खून और पाणी कभी साथ साथ नहीं बहेंगे वगैरे वगैरे सगळं विसरून जाऊन उद्या टी व्ही समोर बसून भारत आणि पाकिस्तानची मॅच पाहतील रंगणारी, तेव्हा त्या pahalgam हल्ल्यामधील शहीदांच्या कुटुंबियांना काय वाटेल नेमकं? मला खरंच प्रश्न पडला हा. मला वाटतं की ते सगळं पाहताना त्या सगळ्या कुटुंबियांना हजारो इंगळ्या डसल्यासारख्या प्रचंड वेदना होतील. किती ढोंगी आहेत या देशाचे सत्ताधारी नेते आणि त्यांचे सगळे अंधसमर्थक, अशी भावना त्यांच्या मनामध्ये दाटून येईल. त्या आशिया कप स्पर्धेमध्ये अनेक देश सहभागी आहेत, केवळ भारत आणि पाकिस्तान वगैरे हे दोनच देश नाहीत, हे सगळं मला व्यवस्थित माहिती आहे. कुठल्याही मोदी भक्ताने, कुठल्याही अंधभक्ताने ते मला इथे आता लगेच कमेंट्समध्ये धावून येऊन शिकवण्याची अजिबातच गरज नाही. त्या ट्रोलर्स लोकांपैकी कुणाच्या घरचं, त्या अंधभक्तांपैकी कुटुंबांमधल्या कुणाचं त्या pahalgam हल्ल्यामध्ये निर्घृणपणे मारलं गेलं असतं तरीसुद्धा मग त्यांची या उद्याच्या भारत पाकिस्तान मॅचच्या बाबत हीच भावना असली असती काय? नालायक लोक.
पाकिस्तान, पाकिस्तान, आपल्या देशाच्या मुळावर उठलेला देश म्हणजे पाकिस्तान, तो पूर्ण नामशेष झालाच पाहिजे, आम्हीच करू, त्याचा सत्यानाश करून टाकू वगैरे वगैरे. पुलवामा त्यांनीच केलं, pahalgam त्यांनीच केलं, अशा सगळ्या बोंबा मारणारे सुद्धा हेच लोक. आणि आता त्याच पाकिस्तानसोबत क्रिकेटची मॅच खेळणं कसं आपल्यासाठी आवश्यक आहे हे आपल्याला सांगण्यासाठी पुढे येणारे, या सामन्याचं समर्थन करण्यासाठी पुढे येणारे सुद्धा हेच लोक. मांडूळ नावाचा साप माहिती असेल ना तुमच्यापैकी अनेकांना, त्याला दोन्ही बाजूनी तोंड असतात, इकडून आणि इकडून, दु-, दुतोंडी साप म्हणतात त्याला, मांडुळाला. तसे हे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि त्यांचे सगळे अंधसमर्थक मांडूळ. पाकिस्तानच्या विरोधामध्ये भारतात उन्माद निर्माण करण्यासाठी हेच लोक पुढे असतात कायम. आणि पुन्हा त्याच देशासोबत क्रिकेट खेळणं कसं आता अपरिहार्य आहे ते सांगायला सुद्धा हेच लोक पुढे. नालायक, यांच्यासारखी अत्यंत ढोंगी आणि विकृत जमात तुम्हाला या पृथ्वीच्या, या जगाच्या पाठीवर आपला भारत देश वगळता अन्यत्र कुठेही आढळणार नाही. असो, वैयक्तिक मी क्रिकेट या खेळाचा अजिबात शौकीन नसल्यामुळे कधीच लहानपणापासून मी कधीच क्रिकेट पाहत नाही. त्यामुळे आता सुद्धा हा दुबईमध्ये उद्या होणारा भारत पाकिस्तानचा सामना पाहण्याचा प्रश्नच नाही. परंतु परंतु खून और पाणी साथ साथ नहीं बह सकता या डायलॉगवरती टाळ्या पिटणारे या देशातील लाखो ढोंगी लोक ही मॅच पाहणार हे नक्की. आणि बाय the way, काश्मीरमधील हल्ले सुरूच आहेत. दर दोन चार पाच दिवसांनी आपल्या एक दोन तीन चार जवान आपले शहीद होतातच आहेत त्या हल्ल्यांमध्ये. पूर्ण एक आठवडा सुद्धा असा कोणताही जात नाही की अतिरेकी हल्ल्यांचं आणि त्याच्यामध्ये आपले एक दोन चार जवान शहीद झाल्याचं वृत्त येत नाही. एक सुद्धा सप्ताह असं जात नाही. फक्त काय होतं की आता सरकारच्या प्रचंड दबावामुळे त्या बातम्या आतल्या पानांवरती आणि अगदी थोडक्यात छोट्या जाहिरातीसारख्या कुठेतरी असतात, बारकाईने पाहिल्यावरच दिसतात. तुम्ही मागच्या दोन तीन महिन्यांमधली सगळी वर्तमानपत्र घरात रद्दी असेल ना तर पुन्हा एकदा बाहेर काढा आणि बारकाईने ती सगळी वर्तमानपत्र त्याची आतली पानं नजरे खालून घाला. तुम्हाला मी काय सांगतो त्याची प्रचिती येईल, सत्यता लक्षात येईल. त्यामुळे आपलं म्हणजे आपल्या जवानांचं खून वाहनं सुरूच आहे आणि सिंधू जलकरार रद्द करण्याच्या घोषणेची अंमलबजावणी शक्यच नाही. पंडित नेहरू हे यांच्यापेक्षा कैक पटीने चाणाक्ष आणि देशहितकारी निर्णय घेणारे पंतप्रधान होते. कुणा उद्योगपतींसाठी देशाला वेठीला धरणारे किंवा देश दावणीला बांधणाऱ्यांपैकी ते नव्हते. सिंधूच्या खोऱ्यामध्ये एकूण सहा प्रमुख नद्या आहेत.
सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिमेला आहेत आणि रावी, बियास आणि सतलज या पूर्वेला आहेत नद्या. त्या सिंधू जलकरारात पूर्वेच्या तिन्ही नद्यांचं पूर्ण पाणी भारत वापरेल आणि पश्चिमेच्या तिन्ही नद्यांपैकी काही पाणी भारत वापरेल असा तो करार आहे. खुद्द सिंधू नदीमधील पाणी वीज निर्मिती, सिंचन आणि औद्योगिक वापरासाठी वापर वापरण्याची मुभा त्या करारामध्ये भारताला आहे. आणि मुख्य म्हणजे हा करार संयुक्त राष्ट्रसंघाच्या पुढाकाराने आणि जागतिक बँकेच्या नेतृत्वाखाली झालेला आहे एकोणीसशे साठ साली. त्यात पंडित नेहरूंनी काही पुढाकार वगैरे घेतलेला नव्हता करार होण्यासाठी. पाकिस्तान संयुक्त राष्ट्रसंघात गेला होता एकोणीसशे पन्नास एक्कावन्न साली आणि त्यानंतर दहा वर्ष पुढची चर्चा चालू होती. तब्बल साठ वर्ष त्या कराराचं पालन होत आलेलं आहे आता दोन्ही देशांमध्ये. पाकिस्तानसोबत त्यानंतरच्या काळात एकोणीसशे पासष्ट, बहात्तर आणि अलीकडचं कारगिल युद्ध होऊन सुद्धा तो करार चालूच राहिला. भौगोलिक मर्यादांमुळे पश्चिमेच्या आणि विशेषतः सिंधू नदीचं पाणी अडवणं किंवा ते अडवून अन्यत्र वळवणं हे व्यावहारिकदृष्ट्या आणि तांत्रिकदृष्ट्या सुद्धा प्रचंड महाकठीण काम आहे. आणि तरीही करायचंच म्हटलं तर त्यासाठी अक्षरशः अब्जो रुपये ओतावे लागतील देशाच्या तिजोरीतून. दुसरी गोष्ट, सिंधूचं उगमस्थान काय भारतात नाही आपल्या, ती येते चीनच्या ताब्यातील तिबेटमधून, कैलास मानसरोवराच्या इथून, आणि आपल्या देशातून वाहत पुढे ते पाकिस्तानात आणि त्यानंतर ते अरबी समुद्रात जाते. अशा अनेक बाबी आहेत त्याच्यामध्ये. अंधभक्तांच्या माहितीसाठी हे सांगितलं, कारण त्यांच्यापैकी बऱ्याच लोकांना वाटतं की सिंधूचं उगमस्थान आपल्याकडे, ते असो. आणि तरीही काहीही करून ते पाणी अडवायचंच आणि दुसरीकडे वळवायचं म्हटलं तर अब्जावधी रुपये खर्च करावे लागतील आणि ते करण्यासाठी पुढची किमान दहा ते पंधरा वर्ष जातील. आता कोणी घोषणा केली कुठून तरी आणि लगेच त्याबाबत काहीतरी असं चमत्कारिक घडणार आहे असं काही ते प्रकरण नाही आहे. खून और पाणी साथ साथ नहीं बहेंगे हे अंधभक्तांच्या टाळ्यांसाठी ठीक आहे, परंतु प्रत्यक्षात ते तात्काळ घडणं महाकठीण आहे. त्यामुळे ते सिंधूच्या पाण्याचं वगैरे नंतर पाहता येईल. सध्या खून वाहणं थांबवता आलं आपल्या जवानांचं तरीसुद्धा खूप आहे. क्रिकेटच्या मॅचपेक्षा ते निश्चितपणे अधिक महत्त्वाचं आहे. काय वाटतं तुम्हाला या एकूणच सगळ्या विषयाबाबत? अवश्य कळवा मला तुमच्या कमेंट्समधून, प्रतिक्रियांमधून. मी तुमच्या प्रतिक्रियांची अवश्य वाट पाहत असतो, तुमच्या लक्षात आलं असेल. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा असं आवाहन मी मागच्या काही दिवसांपासून करणं थांबवलं. एपिसोड थोडे मोठे असतात म्हणून अधिक वेळ नको जायला म्हणून, तर तुम्ही सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष करता, सबस्क्राईब करणंच विसरता. प्लीज असं करू नका. आपलं अभिव्यक्ती चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, अजून केलं नसेल तर आता लगेचच आठवणीने. यापुढे दोन तीन दिवसाचा खंड पडणार आहे, मी जरा बाहेर चाललेलो आहे. तीन चार दिवसानंतर आल्यावरती पुन्हा नियमितपणे भेटूच आपल्या अभिव्यक्ती चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद.